पण हे सगळं करत असताना नामाचं बीज वाढवायचं अभंगाचं पहिलं चरण.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
लवकर 9:30 संपवणार आपण. हेची आमा करणे काम
आम्हा करणे काम हेची आम्हा करणे काम.
आ हो हेची आम्हा करणे काम, आ हेची आम्हा करणे काम.
आ हो हेची आम्हा करणे काम. आ हेची आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नाम,
बीज वाढवावे नाम.
बीज वाढवावे नाम,
बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम. आ हो हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम. हेची आम्हा करणे काम.
आ
आ हेची आम्हा करणे काम. करणे काम. करणे काम.
वाढवावे नाम, नामाचं बीज वाढवायचं. बाकीच्या गोष्टी सोडून द्या गड्यांनो, भगवंताचं चिंतन करा. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. थोडा वेळ माझ्या देवासाठी देत चला, भगवंताचं चिंतन करा. बसणारे मायबाप 24 घंटे तुमच्याकडे, त्या 24 घंट्यातले 23 घंटे काम करा, उद्योग करा, धंदा करा, व्यवसाय करा, नोकऱ्या करा, काय करायचं ते करा, पण त्या 24 तासातून 1 तास माझ्या देवासाठी देत चला. जर तुम्ही त्याच्यासाठी वेळ नाही दिला तर तो तुमच्यासाठी वेळ कसा देईल? मला इथं बसणाऱ्या मंडळीला एवढंच सांगायचं, मुस्लिम धर्मातले लोक जर दिवसातून 5 वेळेस नमाज पढत असेल, किती वेळेस नमाज पढतात ते? मुस्लिम धर्मातले लोक जर दिवसातून 5 वेळेस नमाज पढत असेल तर हिंदूच्या लेकराने एकदा तर हनुमान चालीसा म्हणली पाहिजेत महाराज. हिंदूच्या लेकराने एकदा तर हनुमंतरायाच्या मंदिरात गेलं पाहिजेत. तुम्ही मंदिरात नवरदेव झाल्यावरच जाता आणि ते बी बुटं घालून जाता, तुम्हाला असं वाटतं की मी हनुमंतरायाचा जवाईच आहे का नो? असं करू नका बरं.
म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यांनो, आपण काही गोष्टीचं पालन केलं पाहिजे. देवासाठी जर नाही वेळ देणार तर तो तुमच्यासाठी कसा वेळ देईल? मी नेहमी सांगतो, तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या. महाराज एका ठिकाणी खूप सुंदर वर्णन करतात, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. बसणारे मंडळी, भगवंताचं नाव घेण्यासाठी कशाचीच गरज नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही. हरिपाठ म्हणतोय आपण, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. माझे गुरुजी मला नेहमी सांगतात, अरे भगवंताचं चिंतन म्हणजे पेढा आहे माया हो. काय पेढा आहे? पेढा हसत हसत खाल्ला तरी पेढा गोडच आहे, आणि पेढा झोपीत खाल्ल्यावर कसा लागतो माया हो? पेढा झोपीत खाल्ला तरी गोडच आहे, पेढा रागात खाल्ला तरी गोडच आहे, आणि पेढा हसत हसत खाल्ला तरी पेढा कसा आहे? गोडच आहे. तसं भगवंताचं चिंतन तुम्ही कोणत्याही भावनेनं करा, तुमच्या पदरात पुण्यच पडणार आहे. जुने लोक एक म्हण म्हणायचे, गाईचं शेण जर खाली पडलं, शिट्टी मारतो रे माईक, नको वाढू आवाज. गाईचं शेण जर खाली पडलं की ते माती घेऊन उठतं. काय घेऊन उठतं? मग गाईचं शेण जर खाली पडलं तर ते माती घेऊन उठतं. हा जसा गाईच्या शेणाचा प्रभाव आहे, तसं माझ्या भगवंताचं केलेलं चिंतन कधीच वाया जाणार नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, बाकी काहीच करू नका. विनवितो सकळ जना, कर जोडोनी थोर लहाना, दानी तुले द्या. ए बंद, खराब झालं रे ते आवाज, कमी कर ना, तुला सांगितलं तेवढं ऐक माझं. विनवितो सकळ जना, कर जोडोनी थोर लहाना, दान इतुले द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू. राम म्हणा गा, राम राम स्मरा आधी, लाहो करा गाठ घाला मुळ बंदी, सांडा वाहू घ्या उपाधी, लक्ष लावून रहा गोविंदी गा. इतकं सुंदर साधू संतांनी तुम्हाला आणि मला सबसिडी दिली महाराज. खरं सांगू का, ज्ञानोबराय तुकोबरायने जेवढी सबसिडी दिली तेवढी जगात कोणत्या सरकारने दिली नाहीये. हरी बोला देता, हरी बोला घेता, उठता बैसता, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, आणि सर्व कार्य करिता हरी बोला. अजून प्रमाण घ्या. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे तीर्था.